पैसा नव्हे तर या तीन गोष्टी माणसाला बनवतात श्रीमंत गीता उपदेशात श्रीकृष्ण म्हणतात श्रीमद भागवत गीतेचे ज्ञान मानवी जीवनासाठी अत्यंत महत्वाचे मानले जाते गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे जाणून घ्या कोणत्या तीन गोष्टी माणसाला श्रीमंत बनवतात श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणुकीचे वर्णन आहे गीतेची ही शिकवण श्रीकृष्णाने अर्जुनला महाभारत युद्धाच्या वेळी दिली होती गीते शिकवण आजही तितकीच समर्पक आहे आणि माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो मानवाला जगायला शिकवतो गीता जीवनात धर्म कृती आणि प्रेमाचे धडे देते श्रीमद भागवत गीतेचे ज्ञान मानवी जीवनासाठी आणि जीवनानंतरच्या जीवनासाठी उपयुक्त मानले जाते गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे गीतेत लिहिले आहे की तीन गोष्टी माणसाला श्रीमंत बनवतात तेज क्षमादृती शौक्षद्रोवक नातीमानिता संपद दैविंबी जातस्य भारत अर्थ तेज क्षमा धैर्य बाह्य शुद्धी कोणाविषयी ही शत्रुत्व न वाटणे आणि स्वतः मोठेपणाचा अभिमान नसणे ही सर्व दैवी संपत्ती घेऊन जन्मलेल्या माणसाची लक्षणे आहेत तोच धनवान आहे गीताचे प्रेरणादायी विचार श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की माणूस केवळ पैशाने श्रीमंत होत नाही तर खरा श्रीमंत तोच असतो ज्याच्याकडे चांगले विचार गोड वागणूक आणि सुंदर विचार असतात इतकी कमकुवत बनू नका की कोणी तुम्हाला तोडू शकेल पण इतके मजबूत व्हा की ज्याने तुम्हाला तोडले आहे तो स्वतःला तोडेल श्रीकृष्ण म्हणतात की आयुष्यात दोन गोष्टी कधीच करू नयेत एक म्हणजे खोट्या माणसाशी प्रेम आणि दुसरी म्हणजे खऱ्या माणसाची फसवणूक नितेत लिहिले आहे की केवळ दिखाव्यासाठी चांगले होऊ नका देव तुम्हाला बाहेरूनच नाही तर आतूनही ओळखतो रागाच्या वेळी थोडा संयम ठेवला तर निदान शंभर येतात श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे की विजय आणि पराजय आपल्या विचारांवर अवलंबून आहे आणि आपण ते स्वीकारले तर तो विजय आहे गीताच्या म्हणण्यानुसार कोणत्याही व्यक्तीचे नीट नकळत इतरांचे ऐकून त्याच्याबद्दल मत बनवणे मूर्खपणाचे आहे मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद